पहलगाम, जम्मू काश्मीर येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या निष्पाप नागरिकांना समाजवादी पार्टी बुलढाणा जिल्हा वतीने जळगाव जामोद येथे कॅन्डल मार्चद्वारे श्रद्धांजली. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे झालेल्या भ्याड आणि अमानवी आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या निष्पाप नागरिकांना समाजवादी पार्टी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद येथे कॅन्डल मार्च काढून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी समाजवादी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सय्यद नसीफ यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याशी मागणी करून या घटनेला जबाबदार असलेल्या आतंकवादी संघटना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. कॅन्डल मार्चमध्ये समाजवादी पार्टीचे तालुका अध्यक्ष मुश्ताक जमदार, जिल्हा संपर्क प्रमुख अब्दुल साबीर, सय्यद कमर, रिजवान काजी, सय्यद इम्रान, शेख मजहर, राजू वानखडे, गुनाभाऊ तसेच पार्टीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजवादी पार्टी देशातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध असून अशा दहशतवादी संघटनांना तीव्र निषेध करते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
आज समाजवादी पार्टी जलगांव जामोद की तरफ से जलगांव शहर के दुर्गा चौक में कैंडल मार्च रखा गया है. कैंडल मार्च रखने का हमारा मकसद यह है कि कुछ दिन पहले कश्मीर के कुलगाम में जो आतंकी घटना हुई है, वो बहुत ही निंदनीय है और शर्मनाक है. हम समाजवादी पार्टी बुल्ढाना जिला की तरफ से इसका जाहिर निषेध करते हैं और मांग करते हैं देश के गृह मंत्री और प्रधानमंत्री से कि उन आतंकवादियों को पकड़ के उनका इनकाउंटर किया जाए.